बीड जिल्ह्याच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारासाठी त्यांची बहीण प्रीतमताई मुंडे यांचे कलंबोलीमध्ये बीड समर्थकांनी केले जल्लोषात स्वागत यावेळी बीड समर्थकांनी सांगितले यावेळी ताईंचे स्वागत करण्यासाठी पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर अविनाश कोळी बाळासाहेब पाटील अधिक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते बीड जिल्ह्याचे खासदार शेवटचे काही दिवस राहिलेत ना आता त्यामुळे करायला पाहिजे पण ज्या पद्धतीने तुम्ही इथे आज माझं स्वागत केलं तुम्हाला जेसीबी रेसिबी लावल्याशिवाय करमतच कुठंही जाऊ ताई तुम्ही हायतच मागे जेसीबी घेऊन मी ताईंना म्हणत होते की ताई तुम्ही विनंती करा की इतका जेसीबीच्या माध्यमातून तुम्ही प्रेमाने फुलांचा वर्षाव करता पण ताईंची शिवशक्ती परिक्रमा मी बघितलेली आहे ताईंना अक्षरशः ते फुलं लागून अंगावरती ताईंच्या काळेने रण पडलेले मी पाहिले एवढा प्रेम मला वाटत नाही की राजकारणात कोणाच्याही नशिबी आलं असेल दिवसापासून दोन दिवस आणि दोन रात्री पूर्ण मुंबईतल्या प्रमुख ठिकाणी जाऊन आलेलो आहोत बीड जिल्ह्यातले फार मोठ्या प्रमाणामध्ये मतदार इथं आहेत म्हणजे संख्या आकडेवारी जर सांगायची म्हणलं तर इतकं न पटणारी गोष्ट आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तरुण बंधू आणि भगिनी इतका उत्साहामध्ये आजची कंडिशन असे त्यांना वाटतं आता जावा काय मतदानाला अत्यंत उत्साहाचे वातावरण सध्या आहे किती मत एकमेक येऊ शकतात नाही प्रीतमताईपेक्षा जास्त मतांनी मिळणार आहे कारण पंकजताई हे लोकनेते आहेत आणि अनेक लोकांना असं वाटत होतं परळी विधानसभा मतदारसंघाच्या व्यतिरिक्त की आम्हाला जायला मतदान केलं पाहिजे पंकज जायला मतदान केलं पाहिजे आणि आता इथं आलेले काही दुसऱ्या जिल्ह्यात होते ते म्हणायचे तुम्ही भाग्यवान आहात की आम्हाला त्यांना मतदान करता येत नाही आणि तुम्ही त्या जिल्ह्यात जन्म घेतला आहे देवासारख्या माणसाला आणि पंकज जायला मतदान म्हणजे साहेबालाच मतदान अशी एक भावना जयंतीमध्ये तयार आहे किती निवडून शक्यता दोन लाखापेक्षा जास्त प्रीतम पावले आता पावडे दोन लाखांमध्ये निवडून आल्या होत्या आणि आता त्यांच्यापेक्षा जास्त निवडून येण्याचं कारण असं आहे डबल मतांनी त्याला कारण मता आत्ताची कंडिशन आहे शिवसेना शिंदेसाहेबांचे मुख्यमंत्री गटाची एक सध्या गुप्ता बरोबर आहेत राष्ट्रवादीचे प डेप्टी म्हणजे अजितदादा बुर हे बरोबर आहेत अनेक वेगवेगळे वेग महादेवजी जानकर साहेब म्हणजे असे सर्व पक्षाचे मिळून त्या आजच्या निवडणुकीमध्ये आमच्या बीड जिल्ह्यामध्ये जवळपास आमदार माजी आमदार आणि सर्व जिल्हा परिषदेचे पदाधिकारी फार मोठ्या प्रमाणामध्ये कामाला लागले त्यामुळं ज्यावेळेला आज पाच वर्षाला नेते मंडळी कमी होती त्यावेळेला पावणे दोन लाख मतांनी निवडून आलो आणि जे आज पाच वर्षाला सध्याच्या उमेदवाराच्या बाजूने होती ते आज आप आपल्या बाजूने आहेत त्यामुळे डबल मतांनी निवडून येण्याचं सहज शक्य होणार आहे आज ताईंनी तुमच्यासोबत स्क्रीनवरती बोललेले आहेत की तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी यायचं मतदानाला तर नक्की काय सांगा नाही खरं म्हणजे उमेदवाराच्या इथं येणार होत्या परंतु जिल्ह्याची निवडणूक आहे जवळपास बावीसशे तेवीसशे मतदान केंद्र आहेत आणि प्रत्येक गावाला प्रत्येक नगरपालिकेला तालुक्याच्या ठिकाणी जाऊन सभा घ्यायच्या त्या त्यामुळं त्यांनी फोनद्वारे म्हणजे स्क्रीनवर त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करून जनतेचा आशीर्वाद घेतला आहे असं म्हटलं तर काय व्हावं ठरणार नाही